नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, आज असे दोन तणनाशक सांगत आहेत की जे पीक कुठलंही असू आपण त्याच्यामध्ये ते वापरू शकता, पण काळजी एवढीच घ्यायची की कुठल्याही पिकावर न पडता व्यवस्थित जर फवारणी केली तर हे बिनधास्त तणनाशक आपण कुठल्याही पिकामध्ये वापरू शकता. फक्त फवारते वेळेस हुड लावून व्यवस्थित फवारणी करायची. पिकापासून एक फूट दीड फूट अंतर सोडून जर मधल्या भागात जर ते व्यवस्थित मारलं तर तण पूर्णपणे नष्ट करतात. असे दोन तणनाशक बाजारामध्ये आहेत, दोन घटक आहेत. त्यापैकी पहिला paraquat Dichloride नावाचा तणनाशक आहे. हे तुम्हाला सगळ्या कंपनीचे भेटेल, धानुकामध्ये भेटेल, सिंजेंटाचं gramoxone नावाने येते, धानुकाचं ozone नावाने येते, अतुलचं cydus नावाने येते. बऱ्याच कंपनीकडे paraquat Dichloride 24% SL हा कंटेन आहे. हे आपण बिनधास्त 15 लिटर पंपाला 100 ml प्रमाणे वापरू शकता. फक्त काळजी एवढीच घ्यायची की कट नोझल घेऊन हुड लावून व्यवस्थित फवारायचं, पिकावर न पडता. हे कॉन्टॅक्ट हर्बिसाइड असल्यामुळं कॉन्टॅक्टमध्ये आलं तरच मारतं. दुसरं आहे मित्रांनो glufosinate ammonium 13.5%. हेही बऱ्याच कंपनीकडे आहे. UPL कडे sweep_power नावाने आहे आणि बेस्ट ॲग्रोकोड bestie नावाने आहे. हेही आपण एकरी 700 ते 800 ml याप्रमाणे तुम्ही याचाही वापर करू शकता. याची काळजी घ्यायची की कुठल्या पिकावर न पडता हुड लावून जर व्यवस्थित मारलं तर बिनधास्त तुम्ही प्रत्येक पिकामध्ये याचा वापर करू शकता व तणाचा संपूर्ण बंदोबस्त करू शकता. रिझल्ट खूप छान आहेत, बिनधास्त वापरू शकता. फक्त काळजी एवढी घ्यायची की हुड लावायचं आणि पिकावर न पडता व्यवस्थित मधल्या पट्टीमध्ये जर फवारलं तर तुम्हाला बिलकुल तणापासून चांगला रिझल्ट मिळू शकतो. पीक तुमचं तर काळजी पण तुम्हालाच घ्यावं लागेल ना. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.